नाद वर्दीचा खेळ स्पर्धा परीक्षेचा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रवास भरतीच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आजच्या या भागामध्ये महाराष्ट्रातील महत्त्वाचे उद्योग व ठिकाण, महाराष्ट्रात लघुउद्योगांसाठी प्रसिद्ध असलेले ठिकाणे, महाराष्ट्रातील उद्योगविषयक विकासास चालना देणाऱ्या संस्था या संदर्भात सविस्तररित्या माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. तुम्ही जर महाराष्ट्र भूगोलचे पाठीमागील भाग बघितले नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथं जाऊन महाराष्ट्र भूगोल या विषयाच्या प्रत्येक घटकाचा सुटसुटीत अभ्यास करू शकतात. सुरुवात करूया आजच्या या भागाला. यामध्ये सर्वप्रथम महत्त्वाचे उद्योग व ठिकाणं. महाराष्ट्रातील महत्त्वाचे उद्योग हे कोणत्या ठिकाणी आहे यावरती पेपरला वारंवार प्रश्न आपल्याला बघायला मिळाला आहे. तर हा भाग बघितल्यानंतर महाराष्ट्रातील सर्व महत्त्वाचे उद्योग कोणत्या ठिकाणी आहे हे तुमच्या लक्षात येईल. यामध्ये सर्वप्रथम महाराष्ट्रातील यंत्रसामग्री उद्योग. हा उद्योग छत्रपती संभाजीनगर, मुंबई, ठाणे, कोल्हापूर, सातारा, पुणे, त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यात इचलकरंजी, ठाणे जिल्ह्यात उल्हासनगर व सांगली जिल्ह्यात किर्लोस्करवाडी या ठिकाणी आहे. तर महाराष्ट्रातील समोरील महत्त्वाचा उद्योग म्हणजे रेशमी कापड. हा उद्योग ठाणे जिल्ह्यातील भिवंडी व जळगाव जिल्ह्यातील पिंपराळे या ठिकाणी आहे. तर महाराष्ट्रातील रसायन हा उद्योग ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ, कल्याण व त्यासोबतच मुंबई या ठिकाणी आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील वनस्पती तूप हा उद्योग जळगाव जिल्ह्यातील पाचोरा, त्यानंतर मुंबई, पुणे, अकोला व धुळे या जिल्ह्यांमध्ये चालतो. यावर येणारा प्रश्न, यंत्रसामग्रीसाठी खालीलपैकी प्रसिद्ध जिल्हा कोणता? तर लक्षात घ्या, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, ठाणे, कोल्हापूर, सातारा, पुणे, इचलकरंजी, उल्हासनगर, किर्लोस्करवाडी यामधून एक पर्याय तुम्हाला त्या ठिकाणी दिलेला असणार आहे आणि जे की आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यासोबतच विद्यार्थी मित्रांनो, उद्योग व ठिकाणे यावरती जोड्या लावा असा देखील प्रश्न आपल्याला बघायला मिळाला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील महत्त्वाचे उद्योग व ठिकाण तुम्ही पाठांतर करून घ्या. महाराष्ट्रातील यंत्रसामग्री म्हणलं तर छत्रपती संभाजीनगर, मुंबई, ठाणे, कोल्हापूर, सातारा, पुणे, इचलकरंजी, उल्हासनगर व किर्लोस्करवाडी. महाराष्ट्रातील रेशमी कापड उद्योग म्हणलं तर भिवंडी व पिंपराळे. महाराष्ट्रातील रसायने उद्योग म्हणलं तर अंबरनाथ, कल्याण व मुंबई. त्यानंतर महाराष्ट्रातील वनस्पती तूप उद्योग म्हणलं तर पाचोरा, मुंबई, पुणे, अकोला व धुळे हे पाठांतर करून ठेवा. यानंतर समोरचा उद्योग म्हणजेच महाराष्ट्रातील रासायनिक खते उद्योग. हा उद्योग रायगड जिल्ह्यातील थळवायशेत, त्यानंतर मुंबई, नागपूर जिल्ह्यातील बुटीबोरी, वर्धा जिल्ह्यातील पुलगाव व अमरावती या जिल्ह्यांमध्ये आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर मिग विमाने हे फक्त नाशिक जिल्ह्यात ओझर याच ठिकाणी बघायला मिळतात. तर महाराष्ट्रातील मोटारी हा उद्योग मुंबई, पुणे जिल्ह्यातील पिंपरी चिंचवड, चाकण, तळेगाव, रांजणगाव व त्यानंतर नाशिक जिल्ह्यात आपल्याला बघायला मिळतो. महाराष्ट्रातील समोरील उद्योग म्हणजेच स्कूटर व मोटारसायकल हा उद्योग अहिल्यानगर, पुणे जिल्ह्यातील पिंपरी चिंचवड, सातारा व त्यानंतर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये आपल्याला बघायला मिळतो. या ठिकाणी लक्षामध्ये ठेवा, रासायनिक खते हा उद्योग रायगड जिल्ह्यात थळवायशेत, त्यानंतर मुंबई जिल्हा, त्यानंतर नागपूर जिल्ह्यातील बुटीबोरी, वर्धा जिल्ह्यातील पुलगाव व अमरावती या ठिकाणी आपल्याला रासायनिक खते हा उद्योग बघायला मिळतो. त्यानंतर मिग विमाने उद्योग, विद्यार्थी मित्रांनो, मिग विमाने उद्योग यावरती पेपरला वारंवार प्रश्न विचारण्यात आलेला आहे, त्यामुळे लक्षामध्ये ठेवा, मिग विमाने हा उद्योग नाशिक जिल्ह्यात ओझर या ठिकाणी केला जातो. काही पेपरला जिल्हा विचारण्यात आलेला आहे तर काही पेपरांमध्ये ठिकाण विचारण्यात आलेलं आहे. लक्षामध्ये ठेवा, मिग विमाने हा उद्योग नाशिक जिल्ह्यात ओझर या ठिकाणी केला जातो. त्यानंतर महाराष्ट्रातील मोटारी उद्योग म्हणलं तर मुंबई, पुणे जिल्ह्यातील पिंपरी चिंचवड, चाकण, तळेगाव व रांजणगाव, त्यानंतर नाशिक जिल्हा हे लक्षामध्ये ठेवा. व महाराष्ट्रातील स्कूटर व मोटरसायकल अहिल्यानगर, पुणे जिल्ह्यातील पिंपरी चिंचवड, सातारा जिल्हा व त्यानंतर छत्रपती संभाजीनगर. यानंतर महाराष्ट्रातील सिमेंट उद्योग. सिमेंट उद्योग हा चंद्रपूर जिल्ह्यात बल्लारपूर व यवतमाळ जिल्ह्यात पाटणबोरी या ठिकाणी आहे. तर महाराष्ट्रातील जहाज बांधणी उद्योग मुंबईतील माझगाव डॉक व रत्नागिरी जिल्ह्यातील जयगड या ठिकाणी आहे. आणि महाराष्ट्रातील चित्रपट निर्मिती उद्योग म्हणलं तर कोल्हापूर व मुंबई हे लक्षामध्ये ठेवा. त्यानंतर महाराष्ट्रातील लोकरी कापड उद्योग म्हणलं तर ठाणे हे लक्षामध्ये ठेवा. व महाराष्ट्रातील काच उद्योग हा पुणे जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे, त्यानंतर चंद्रपूर, सातारा व नागपूर या ठिकाणी आहे. महाराष्ट्रातील समोरील उद्योग म्हणजेच भात सडण्याच्या गिरण्या हा उद्योग गडचिरोली, गडचिरोलीमध्ये असलेले सिरोंचा, त्यानंतर पालघरमध्ये असलेले डहाणू, त्यानंतर गोंदियामध्ये असलेले तिरोडा व गोरेगाव, त्यानंतर कल्याण, भिवंडी व ठाणे या जिल्ह्यांमध्ये भात सडण्याच्या गिरण्या हा उद्योग आपल्याला बघायला मिळतो. तर महाराष्ट्रातील पोलाद उद्योग हा जालना, भंडारा व चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये आहे. तर महाराष्ट्रातील चिनी माती भांडी हा उद्योग बल्लारपूर व भद्रावती चंद्रपूरमध्ये असलेल्या या ठिकाणी होतो. महाराष्ट्रातील नाणी हा उद्योग मुंबई या ठिकाणी आहे. तर महाराष्ट्रातील चलनी नोटा आणि पोस्ट व स्टेशनरी हा उद्योग नाशिक या ठिकाणी आहे. व समोरील उद्योग म्हणजेच महाराष्ट्रातील खते हा उद्योग ठाणे, रायगड, कोल्हापूर, यवतमाळ व अमरावती या जिल्ह्यामध्ये आपल्याला बघायला मिळतो, हे लक्षामध्ये घ्या.
विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील महत्त्वाचे उद्योग व या उद्योगाचे ठिकाणं लक्षामध्ये ठेवा. यावर पेपरला वारंवार प्रश्न विचारण्यात आलेले आहे. बघूया या भागात अजून एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच महाराष्ट्रातील लघुउद्योग व प्रसिद्ध ठिकाणे. विद्यार्थी मित्रांनो, या मुद्द्यावर देखील पेपरला वारंवार प्रश्न विचारण्यात आलेले आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील लघुउद्योग व प्रसिद्ध ठिकाणे हा मुद्दा सविस्तररित्या समजून घ्या. महाराष्ट्रातील लघुउद्योगांमध्ये सर्वप्रथम विडी उद्योग हा नाशिक व सिन्नर, गोंदिया, भंडारा, त्यानंतर भंडारामध्ये असलेलं तुमसर, त्यानंतर गडचिरोली, यवतमाळ, कामठी व नागपूर, त्यानंतर कोल्हापूर व सातारा या जिल्ह्यांमध्ये विडी उद्योग हा आपल्याला बघायला मिळतो. तर महाराष्ट्रातील लघु उद्योगांमध्ये येणारा दुसरा उद्योग म्हणजेच पैठणी उद्योग. हा उद्योग आपल्याला नाशिक जिल्ह्यात येवला व छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात पैठण या ठिकाणी बघायला मिळतो. तर लघु उद्योगांमध्ये येणारा तिसरा उद्योग म्हणजेच हिमरुशाली उद्योग हा केवळ छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आपल्याला बघायला मिळतो, हे लक्षामध्ये ठेवा. लघु उद्योगांमध्ये येणारा समोरचा उद्योग लाकडी खेळणी उद्योग. हा उद्योग सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी व बीड जिल्ह्यात परळी वैजनाथ या ठिकाणी आहे. तर लघु उद्योगांमधील समोरचा उद्योग कोसा रेशमी उद्योग हा गडचिरोलीमध्ये आरमोरी व भंडारा जिल्ह्यामध्ये एकोडी व बापेवाडा या ठिकाणी आहे. तर लघु उद्योगांमधील उद्योग मधुमक्षिका पालन हा सातारा जिल्ह्यात महाबळेश्वर या ठिकाणी केला जातो. लघु उद्योगांमध्ये समोरील उद्योग म्हणजेच लाखकाम उद्योग. लाखकाम उद्योग हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी या ठिकाणी केला जातो. तर लघु उद्योगांमधील समोरचा उद्योग म्हणजेच गूळ उद्योग हा कोल्हापूर जिल्हा तसेच अहिल्यानगरमधील राहुरी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. तर लघु उद्योगांमधील काजू उद्योग हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण व वेंगुर्ले या दोन ठिकाणी बघायला मिळतो. लघु उद्योगांमधील समोरचा उद्योग म्हणजे चर्म उद्योग हा फक्त कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बघायला भेटतो. तर चादरी हा उद्योग सोलापूर जिल्ह्यामध्ये, त्यानंतर साड्या व लुगडी हा उद्योग इचलकरंजी, तर सुती व रेशमी साड्या हा लघु उद्योग नागपूर व अहिल्यानगर या दोन जिल्ह्यांमध्ये आपल्याला बघायला मिळतो. अतिशय महत्त्वपूर्ण असा हा मुद्दा आहे मित्रांनो. या ठिकाणी हा मुद्दा तुम्ही सविस्तररित्या समजून घ्या व लक्षामध्ये ठेवा. यावर पेपरला वारंवार प्रश्न विचारण्यात आलेले आहे. या भागामधील समोरील मुद्दा महाराष्ट्रातील उद्योगविषयक विकासास चालना देणाऱ्या संस्था, अतिशय महत्त्वपूर्ण असा मुद्दा मित्रांनो लक्षामध्ये घ्या. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ ज्याला आपण एम I D C असे म्हणतो याची स्थापना एक ऑगस्ट एकोणावीसशे बासष्टला करण्यात आली. तर महाराष्ट्र लघु उद्योग विकास महामंडळ ज्याला आपण M double S I D C असे म्हणतो याची स्थापना नऊ ऑक्टोबर एकोणावीसशे बासष्टला करण्यात आली. यानंतर महाराष्ट्र राज्य वित्तीय महामंडळ म्हणजेच एम एस एफ सी ज्याला आपण म्हणतो याची स्थापना एक एप्रिल एकोणावीसशे बासष्टलाच करण्यात आली. तर महाराष्ट्र राज्य औद्योगिक व गुंतवणूक महामंडळ म्हणजेच S I C O M याची स्थापना एकतीस मार्च एकोणावीसशे सहासष्ट रोजी करण्यात आली. महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रॉनिक्स कॉर्पोरेशन म्हणजेच M E L T R O एनची स्थापना एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर साली करण्यात आली. तर महाराष्ट्र राज्य खादी व गृहउद्योग मंडळाची स्थापना एकोणावीसशे बासष्ट साली करण्यात आली. तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील उद्योगविषयक विकासात चालना देणाऱ्या या संस्था यांचा शॉर्ट फॉर्म व स्थापना पाठांतर करून ठेवा. पेपरला या संबंधित प्रश्न आल्यास तुमचा गुण जाणार नाही. भरतीच्या संदर्भात कुठलीही अडचण व शंका असल्यास तुम्ही व्हॉट्सअपच्या माध्यमातून आम्हाला संपर्क करू शकता. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक भेटून जाईल व त्यासोबतच महाराष्ट्र भूगोलच्या येणाऱ्या भागामध्ये म्हणजेच महाराष्ट्र भूगोल भाग अठरामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण मुद्दे आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता, महाराष्ट्रातील प्रमुख औद्योगिक संस्था व ठिकाणे, महाराष्ट्रातील संरक्षण साहित्य उद्योग व महाराष्ट्रातील संदेशवहन सेवा अतिशय महत्त्वपूर्ण असे मुद्दे ठरणार आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्ही महाराष्ट्र भूगोल भाग अठरा बघायला विसरू नका. आपले व्हिडिओज तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायलाही देखील विसरू नका व भरतीच्या प्रवासात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी सबस्क्राईब करा नाद वर्दीचा, खेळ स्पर्धा परीक्षेचा, प्रवास भरतीचा.